दिली जाणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 6 आणि 6 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा रण संग्राम चालवला. कोण होणार फायनलचा मानकरी? लढा चलाय पर्याल सम्राट आहे, अड्याल चेअरमन आहे. चेअरमन की सम्राट, चेअरमन की सम्राट आणि सम्राटनं बाजी मारली. सेमी फायनल 6चा निकाल, सेमी फायनल 6चा निकाल. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी अक्कू ड्रायव्हर आपसिंगे सम्राट आणि सुंदर ही गाडी फायनल साठी पात्र. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी संदीप ड्रायव्हर धुमाळवाडी शंभू परमणे एक्सप्रेस शिवा चेअरमन ही गाडी या ठिकाणी क्वार्टर फायनल साठी पात्र. या क्वार्टर फायनल आणि फायनलचे बैलगाडी मालक आपलं नसीब कुठल्या तासाला लागतंय ते बघायला या.
आणि लक्षात घ्या, आयोजकांनी सांगितले क्वार्टर फायनलला गाडी पळली तरच आपल्याला बक्षीस आणि डाले.
गाड्या घाला.
क्वार्टर फायनलची पहिल्या सेमीतली गाडी हनुमान प्रसाद शौर्य शरद सेठ माने देवगिरी थामान ग्रुप साखरवाडी वादळ आणि बावया दोनला मायगाव.